वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकृत ईमेल आयडीवर बॉम्बनं उडवण्याची धमकी देणारा मेल आल्यानं प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे. 26 मार्च रोजी सकाळच्या सुमारास हा मेल आल्याचं समोर आलं असून त्यानंतर जिल्हा प्रशासन आणि पोलीस यंत्रणा तात्काळ ॲक्शन मोडवर गेली आहे. या धमकीनंतर जिल्हाधिकारी कार्यालयात तातडीने सुरक्षा वाढवण्यात आली असून संपूर्ण परिसराला पोलीस बंदोबस्ताने वेढण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार हा मेल एका अज्ञात व्यक्तीकडून पाठवण्यात आलाय. तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालयात बॉम्ब ठेवला आहे, तो कधीही स्फोट होऊ शकतो असा उल्लेख या मेलमध्ये करण्यात आलाय. मात्र कोणत्या कार्यालयाला लक्ष्य केलं आहे आणि नेमका हा मेल कुणी पाठवलाय याबाबत कोणतीही स्पष्टता नाही. या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेत पोलिसांनी तातडीनं कारवाई सुरू केली आहे. या धमकीनंतर पोलीस प्रशासन, बॉम्ब शोधक पथक, डॉग स्क्वॉड आणि दहशतवाद विरोधी पथक यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाची कसून तपासणी केली आहे. संपूर्ण परिसराची बारकाईनं पाहणी करण्यात आली, मात्र कोणतीही संशयास्पद वस्तू आढळली नाही. तरीही प्रशासन कोणताही धोका पत्करणार नाही याची दक्षता घेत सुरक्षेत मोठी वाढ करण्यात आली आहे. धमकीचा मेल कुठून पाठवण्यात आला याचा शोध घेण्यासाठी सायबर सेलनं तपास सुरू केलाय. प्राथमिक तपासात हा मेल विदेशी सर्व्हरवरून पाठवण्यात आल्याचं आढळलंय. त्यामुळे हा मेल एखाद्या सायबर गुन्हेगारानं पाठवला आहे का, हा दहशतवादी कटाचा भाग आहे का, या सर्व शक्यतांचा तपास पोलीस आणि सायबर तज्ज्ञ करत आहे. या घटनेनंतर जिल्हाधिकारी कार्यालय आणि परिसरामध्ये सुरक्षा व्यवस्थेत मोठी वाढ करण्यात आली. कार्यालयाबाहेर आणि आत पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींवर कडेकोट नजर ठेवली जाते आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. या प्रकरणी वर्धा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी अधिकृत माहिती देताना सांगितले की या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. हा मेल कुणी पाठवलाय, या मागचा हेतू काय आहे याचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तैनात करण्यात आलाय. कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका, आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. या धमकीमुळे जिल्हा प्रशासन आणि पोलीस दल पूर्णपणे सतर्क झाले असून लवकरच या धमकीखोराचा पर्दाफाश केला जाईल असा विश्वास पोलीस प्रशासनाने व्यक्त केला आहे. वर्धा जिल्ह्यातील नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावं, तसेच कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास तातडीनं पोलिसांना कळवावं असं आवाहन देखील करण्यात आलंय. Garja Maharashtra 24 News करिता रुणाल ढोक, चीफ ब्युरो, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.